हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर झाला का माझ्या बहिणींचा स्वयंपाक? तर माझा तर काय स्वयंपाक झाला नाही, मला करायचा आहे स्वयंपाक. तर मस्तपैकी अशी मी शापूची भाजी आणि भाकरी बनवणार आहे. आताच नवरा कामावरनं आलेला आहे आणि ज्वारीचं दळण नव्हतं, ती दळण दिलं होतं. मस्त बोलत ही नाही ती, माझ्यावर बोलत नाही, मी त्याच्यावर बोलत नाही, पण खायला लागतंय ना घरात. आता कामाला जायचं म्हणलं डबा करून द्यावं लागतंय भावा बहिणीचं. उपाशी लावा येतंय का आपल्याला? सांगे तुम्ही. जरी नवरा बायकोची भांडणं तडणं झाली, काय जरी झालं, कामाला जायचं म्हणल्यानंतर उपाशी लावा येतंय का? नाहीच येत ना. तसंच मग सकाळी डबा करून दिला, दोडक्याचं कालवण, चपात्या खाऊन पिऊन परत उपारटा टांगडा करून मुताय नको आहे माझ्यावर, पाहिजे का नाही? मग ते म्हणतात का नाही, आपलं ज्याच्यावर आपलं भलं करतो का नाही आपण, ते आपल्यावर कधी पण ती आपली परफेक्ट करतच असतं, आहे का नाही? तर ज्वारीचं दळण दिलं होतं, दळण आणलंय, मला स्वयंपाक करायचा, अजून स्वयंपाक नाही केला. तर मला एका आता काय बोलू त्याला मी, एक आठवड्यापूर्वी ID खुलली आहे, त्याला आईचं बी नाव नाही, त्याला बापाचं बी नाव नाही, असा विषय झालाय आता भावा बहिणींना. काय नवनवीन आयडिया खोलत्यात, त्रास द्यायला येत्यात, त्रास देत्यात. आता त्याचं इतकं बाय म्हणणं आहे, त्याचं नाव आहे वैभव, वैभव वैभव म्हणून आयडिया खोललेले आहे. तर त्या आयडीवरनं भरपूर, तर भावा बहिणीने त्यानं त्याचं असं म्हणणं आहे की, त्याचं म्हणणं काय आहे तर तुम्हाला सांगते, त्याचं म्हणणं असं आहे की तू तुझ्या नवऱ्याला मोकळा कर आणि त्याला लग्न करू दे, तुझ्या नवऱ्याला मोकळा कर आणि त्याला लग्न करू दे, असं त्याचं म्हणणं आहे. तर मला काहीच हरकत नाही. तुझी बहीण आहे का? तुझी बहीण असली तर तुझी बहीण दी, माझी सवत होईल ती, तुझी बहीण माझी सवत होईल. आणि तू दुसऱ्याच्या बायांना चौकात नाचायला लावतोय ना, तर तुझी बहीण माझ्या नवऱ्याला दी, मग मी आणि तुझी बहीण आहे का नाही तर 100% मी पण चौकात जाईन नाचायला. पण माझी एक आट आहे, तुझी बहीण माझ्याबर लाव. कशी लाव? माझी सवत, माझी सवत करून तिला लाव, माझ्या नवऱ्याबर लगीन लावून दे तुझ्या बहिणीचं, मग मी आणि तुझी बहीण आहे ना जातो चौकात नाचायला. कळलं का? तुझी दुसऱ्याच्या बायांना जे असलं अपशब्द बोलतोय ना, आता ती नेमकी गडी आहे का बाय आहे ही माहीत नाही, पण तुम्हाला सांगते गड्याच्या नावाने आयडी आहे. 8 दिवसापूर्वी आयडी ओपन केलेली आहे. तुम्हाला काय बोलायचं काय नाही बोलायचं ह्याची तर नॉलेज पाहिजे ना तुम्हाला.
असं आहे का मी युट्यूबवरती काय अशी एकच लेडीज आहे का ती लाली लिपस्टिक लावून डान्स करते म्हणून किंवा व्हिडिओ बनवते म्हणून? अशा कितीतरी महिला आहेत, लाखो हजारांना महिला. आणि जिथं जिथं खरं बोलायची गरज असते ना तिथं लोक बोलत नाही ते. जिथं बोलायची गरज असते ना तिथं बोलत नाही ती, आणि जिथं नाही बोललं पाहिजे ना तिथं बोलतात. म्हणजे ते कसं असतं माहिती आहे का, गरीबाला आहे ना, गरीबाला कोणी बी चंगरायला बघतं. आणि गरिबाने जर आवाज उचलला, गरीबाला जर बोलायला गेलं तर गरीब लगेच चुकीचं ठरतो, गरीब लगेच चुकीचं ठरतो. आणि ही लोक आहेत का नाही अशी चंगराय बघतात. तर तू मला खाया घालत नाही, तू मला खाया घालत नाही, तुझ्या घरी मी खायला येत नाही, मी माझं मी करती खाती, कळलं का? त्यामुळं आहे ना तुझी लिमिट आहे ना, तू पारलय हे करतोय, बारमध्ये काय नाचायला लावतोय, या चौकात काय नाचायला लावतोय का रे बाबा? तुझी इज्जत गेली काय मी नाचली म्हणून? तुझी इज्जत गेली, माझी इज्जत गेली. मी नाचती, मला नाचाय आवडतं, मी नाचणार, मी अजून व्हिडिओ नाचून काढणार. तुझ्या काय बापाचं जातंय त्यात? तुझ्या बापाचं काय जातंय त्याच्यात मला तू सांग. ही नवनवीन आयडिया खोलून जी तुम्ही येता आणि जी लोकांना जी त्रास देता ना, आता तुझ्या बापाचं काय जातंय? हा, जाईल ही माझ्या बापाचं जाईल, जाईल ही माझं जाईल, तुला त्याचं काय करायचंय? तुला काय मी लावलाय काय बिन पगारी फुल अधिकारी? तुला बिगर पगारीचं लावलंय का माझ्यावर हे करायला? माझ्या चौकशा करायला लावल्यात काय तुला? होय रे? हा, पण ती एक ही पण आहे भावा बहिणींनो, काय ते पगार न देता, पगार न देता न चुकता त्यांचं काम व्यवस्थित करतात ते. फुल पगारी आणि काय बिनकामाचा आणि फुल पगारी, काय ते म्हणतात फुल पगारी आणि बिन अधिकारी, असं काम आहे ह्या लोकांचं. तर आता माझ्या नवऱ्याचं आहे ना, माझ्या नवऱ्याला तर लगीन करायचं आहे दुसरं, हे तर मी तुम्हाला सांगितलंच होतं भाऊ बहिणींनो. आता कशामुळे लगीन करायचंय, कशामुळे नाही लगीन करायचं ते त्याच्या त्याला माहिती, बरोबर आहे का नाही? तर आता बऱ्याच लोकांनी वळणावळणावरती नेऊन विषय सोडलं बरं का. कुणी म्हणतंय की तू त्याला झोपाय जवळ घेत नसशील, कुणी म्हणतंय की तू माहेरला जाऊन राहती, कुणी म्हणतंय तू तिच्यापाशी राहतीच किती दिवस. अरे मी किती बी दिवस राहते, आज माझ्या लग्नाला नाही नाही म्हणलं तर एक 8-9 वर्ष होत आलं माझ्या लग्नाला. किती? 8-9 वर्ष. मी एक वर्ष नवऱ्याची आणि माझी भांडणं झाली, मी एक वर्ष जाऊन माझ्या आईपाशी राहिली. याचा अर्थ असा होत नाही की मी कंटिन्युअली जाऊन माहेरला राहिले, मी माझ्या नवऱ्यापाशी राहिलेच नाही, असं काय नाही, कळलं का? हां, माझ्या माहेरला आणि मी राहिला विषय माझ्या माहेरचा, तर मला आहे ना माहेरला जायला कुठलाच मायकलला आडवा पडू शकत नाही, कळलं का? माझी मर्जी, मी जाणार राहणार, माझ्या आईबापाचं घर आहे. मला ज्या वेळेस मला वाटेल ना त्यावेळेस मी जाणार राहणार फिरून येणार.
कळलं का? त्यामुळं आहे ना कुणी माझ्यावर आहे ना दबाव टाकायचं काम करायचं नाही आणि तुमचं जी नियम लागू आहेत ना हे माझ्यावर करायचं नाही. तर तुमचं नियम माझ्यावर लागू करायचं नाही तर तुमचं कुणी ऐकून घेत असेल, तुमचं कुठं नियम लागू होत असेल ना तिकडं तुम्ही नियम लागू करायचं, माझ्यावर नियम लागू करायचं नाही. कळलं का? आणि जे माझी भाऊ बहीण आहेत ना खरी मनापासून व्हिडिओ बघणारी, त्यांना तर माहिती आहे, तिथे बघतात बी. आणि ज्याला कुणाला नाही बघू वाटत ना ती बघत पण नाही ती, पण कुणाला वाईट पण बोलत नाही ती. कळलं का? आणि ही वैभव नावाचा जे आलेला आहे ना त्याचं भरपूर माझ्या शॉर्ट व्हिडिओवरती पण भरपूर कमेंट आहे त्या, परत माझ्या लॉंग व्हिडिओला पण ह्याच्या भरपूर कमेंट आहे त्या. तर ती भरपूर त्यानं कमेंट केलेल्या आहे त्या. तर कुठं चौकातच लावतोय, कुठं बारमध्येच नाचतोय, त्या इतकं ते निळतोय, इतकं ते निळतोय की त्या पार माझ्या पोटापर्यंत ते निळतोय. माझं पोट किती मोठं दिसतंय, किती मोठं दिसत नाही. अरे बाबा माझं असं खाली गळू दे, अशी ढेरी माझी खाली गळू दे, तुला त्याचं काय करायचंय? माझ्या ढेरीचं मला वजं होत नाही. माझं शरीर, माझी ढेरी, माझ्या पोटाचा तुला काय ताप होतोय का? हा, तुला काय ताप होतोय का? तुझं मेंटेन मध्ये ठेव ना, तुझं शरीर मेंटेन मध्ये ठेव. लोकांच्या बायांचं कशाला शिही बघतोय तू? लोकांच्या बायांचं बघू नको, तुझ्या घरच्या बायांचं बघ. राहिला विषय, आता तू माझ्या नवऱ्याला लगीनच करायला लावलाय म्हणल्यावर स्थळ बी तूच बघ, आणि स्थळ बघण्यापेक्षा ना तुझी बहीण दी माझ्या नवऱ्याला, तुझी बहीण माझ्या नवऱ्याला दी, मी स्वतः लग्न लावून देते त्यांचं. मी स्वतः तुझ्या बहिणीचं आणि माझ्या नवऱ्याचं लगीन लावून देते. म्हणजे कसं चौकात नाचायला ती पण मला पार्टनरशिप मध्ये येईल ना, आम्ही दोघी चौकात नाचू आणि तू खा मग पैसे आमचं. असं कर. बायांच्या जीवाचा दिसतोय बाबा तू, आहे का ना? एवढा खोल रुंदीमध्ये जाऊन जे तू बोलतोयस ना तर तू बराबर बायांच्या ह्यातला दिसतोयस. कळलं का? आजपर्यंत जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या मरू द्या, असू द्या असू द्या असू द्या, आपले चांगले पण भाऊ बहीण व्हिडिओ बघते ती, काय ह्यांच्या नादी लागायचंय. पण तुम्ही तर आहे ना जास्तच ती म्हणतात ना आपण जाऊ द्या म्हणून मरू द्या म्हणतो ही जास्तच खोल शिरतात. हां, का तुझी खालनं बॅग होती आणि वरनं बॅग होती का? होय, खालनं वर राग होते का तुझं माझा व्हिडिओ बघितल्यावर? बघू नकोच ना, बघू नकोच. तुझ्यासाठी नाही व्हिडिओ अपलोड करत मी, माझं जे काम आहे हे करते मी. आणि ज्यांना कोणाला माझा व्हिडिओ बघू वाटते तर जी माझी चांगली भाऊ बहीण आहे ती माझा व्हिडिओ बघतात, लाईक करतात, कमेंट करतात, त्यांचं जे विचार आहे ते ही माझ्यासमोर मांडतात. तू कशाला मध्ये, तुला काय चमचा ठेवलाय काय असा ढवळायला? ढवळायला चमचा ठेवलाय का तुला? होय र, हा, बोलायच्या बी काहीतरी पद्धती असतात, बोलायच्या काहीतरी परी असतात. हां, तू स्थळ बघितलंय ना माझ्या नवऱ्याला, तर तुझी बहीण दी, मी स्वतः लग्न लावून देते. तुझी बहीण बी चौकात नाचायला होईल माझ्या बरं लाले लिस्टिप लावून. आणि तू लिस्टिप मला पुरवत नाही, मला पावडर पुरवत नाही, मी माझ्या पैशाचं आणते. मला किती लावायची, किती नटायचं, किती नाचायचं, ही माझा प्रश्न आलं, वैयक्तिक माझं मत आलं. त्यामुळे तुझं नियम माझ्यावर लागू करू नकोस, कळलं? कॉल कॉल करलंच काय काय म्हणतोय आणि काय म्हणतोय हा? तू जातो काय कॉल गरलाकडं? खूप असतो काय त्यात कॉल गरलाकडं जाऊन बरं? हा, जी कॉल गरला असेल त्यांना म्हणणार नाही कॉल गरलं, आणि जे नाही त्याला इथं म्हणाय तू आहे तू कॉल गरलं. हा, दात इचक्या, थोबाड इचक्या. हा, आणि अजून बी तू हीच करणार आहे. बाय आहे का गडी आहे ही माहीत नाही. 8 दिवसापूर्वी आयडी ओपन करून तो आलेला इथं, कळलं का? काय बोलायचं तुला? नाही व्हिडिओ आवडत तर बघू नकोस ना तू. तुला म्हणलं काय व्हिडिओ बघ म्हणून आमचं? बघू नकोच. तुझी तिकडं घाल ना, कशी घालायची ती काशी कर तुझी तिकडं. विनाकारण कशाला लोकांना त्रास देतोय तू?